हे उन्हाळ्यात बागेत येणारं तण किलवरसारखं बरं का, ही किलवरसारखी पानं आहेत पहा त्याची, दिसली का? तर हे तण, त्याचं नाव विसरले मी, तर हे बागेत येतं उन्हाळ्यात आणि त्याला पिवळसर फुलं लागतात. आपण काढून फेकून देतो, परंतु एका आयुर्वेदिक डॉक्टरने मला सांगितलं की हे उन्हाळ्यातील तलखी कमी करतं. त्यामुळं आमचे ग्रुपमधले बरेच जणं त्याची चटणी करतात किंवा आमटीत वगैरे आंबटपणासाठी ते घालतात. तर मी आज त्याची चटणी करून बघणार आहे. ही त्याची शेंग आहे पहा, आणि यातनं पिवळं फूल येतं. तर ह्या शेंगा मी काढून टाकीन आणि फक्त पानं घेऊन त्याची चटणी करणार. आणि ती चटणी कशाबरोबर, तर मला जामची पण चटणी करून बघायची आहे. जाम केव्हाची काढून ठेवली आहे, हे जाम मी काढून ठेवलेले आहेत आणि त्या जामची चटणी पण मला करून बघायची होती. तर त्याला आंबटपणा म्हणून हे घालणार आणि मी ती चटणी करून बघणार आज, बघूया. आणि पुढे पोटाला कसं वाटतंय ते सुद्धा सांगेनच. हे किलवरचं बरं का, एक पान मी खाऊन बघते. आंबटपणा किती आहे बाहेर असं, चक्क चिंचेसारखं आंबट लागते, किंचित चिंचेपेक्षा कमी, पण छान आंबट लागते हे पान, इतकं चविष्ट आहे. वाह, चटणी तर भारीच लागेल. बिया काढून घेतल्या आणि तुकडे करून घेतले असे. मग त्याच्यात हे सगळं धुवून घेतलं बरं का. म्हणजे ती चांगेरी घातली, ती चमचा दीड चमचाच घातली बरं का, ती जास्त खायची नसते बरं का. जिरं घातलं, मीठ घातलं, मिरची आधीच घातली आहे. आता हे मिक्सर करणार. थांबव जरा. हे बघा, ही थोडीशी चटणी केली मी बरं का. आता ती कशी लागते ते सांगते बरं का तुम्हाला, खाऊन बघते आणि सांगते. झक्कास झाली, मिरची मात्र थोडी कमी चालली असती, पण झक्कास झाली आहे. आंबटपणा मस्त आलाय त्याला. आहा हा, मस्त झाली आहे. बघा तरी, ही बघा, दाखवा ना, अशी झाली चटणी. ही कुर्डूची भाजी आहे बरं का. श्रावणाच्या कथांमध्ये आम्ही लहानपणी ऐकायचो केनी कुर्डूची भाजी. तर केनीची भजी आणि भाजी मी तुम्हाला मागे दाखवली आहे बरं का. केनीची भजी तर एकदम झकाझक लागते. पाऊस आला की केनीची भाजी येते. आणि ही कुर्डूची भाजी आमच्या दादांनी त्यांच्या शेतातली आणून दिली आहे. पूर्वी मी खाल्ली नसल्यामुळे कशी दिसते काय मला माहीत नव्हतं, पण आता ही थोडीशी राजगिऱ्यासारखी वाटते, पण ती तुम्ही कुठून तरी अशी घेऊ नका, ऑथेंटिक शेतकऱ्याकडनं घ्या बरं का, असं आहे.
ही हेडिंग उरलेली.
तर ही अशी ती भाजी असते. पानं ही कवळी पानं आहेत, ही थोडी जून पानं आहेत बरं का. पुढून मागून कशी दिसतात बघा. पण ही ऑथेंटिक माणसाकडनं घ्या. कुर्डूची भाजी आहे, नेहमीच्या भाजीसारखी करायची म्हणतात. मी आता केल्यावरती तुम्हाला चव तेल, राई, हिंग, कांदा घालून त्याची फोडणी केली. आता एक 5 मिनिटात भाजी शिजेल. पाण्याचं झाकण ठेवणार त्याच्यावर बरं का, की 5 मिनिटात भाजी शिजेल. मग तुम्हाला मी चव कशी आहे ती सांगेन. कुर्डूची लोखंडाच्या भांड्यातनं स्टीलच्या ह्याच्यात काढली. आता ही मी जेवायला बसले बरं का. टेस्ट कशी आहे ती सांगते, टेस्ट कशी आहे सांगते तुम्हाला खाऊन. अरे एकदम नेहमीच्या पालेभाजीसारखी चव आहे बरं का. याच्याबरोबर भाकरी असली तर मजाच आहे. आणि भाकरी कांदा चपाती असली तरी चालते, मस्त आहे. पण या अशा ज्या रानभाज्या आहेत या वर्षातून एकदा तरी खाल्ल्या जायला पाहिजेत, त्या आपल्या तब्येतीसाठी चांगल्या असतात. जरूर खा कधी कुठं मिळाली तर. पण एवढं मात्र आहे की रानभाज्या या आपल्या डोक्याने माझ्या व्हिडिओत तुम्हाला दिसतंय म्हणून पाहून कुठली तरी भाजी खुडून खाऊ नका. हं, ती प्रॉपर शेतकऱ्याकडनं घ्यायची आणि मग करायची, खायची. कराल ना?
आता चाललंय, 5 मिनिटांनी करून टाकू. मग मला डायरी लिहायची.
काय करायचं असतं कोकमचं?
मग मला डायरी लिहायची.
आहा हा, पानोपानी शुभ शकुनांच्या कोमल ओल्या. हे डोळ्याला फार सुंदर दिसते अक्षरशः. प्राजक्त फुललेला असा बघताना दुरून. आता बघ.
झाडं अशी डुलताना पाहणं पाऊस येत असताना मजाच असते.